आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. मतलबासाठी पक्ष बदलणाऱ्यांना आता हिंदुत्व आठवतं का? स्वतःच्या गटामध्ये कोण ओळखत नाही आणि खासदारकीची स्वप्न पडत आहेत. भाजपा पक्षात इनकमिंग असणाऱ्यांची संख्या पाहता प्रवेश करणारे हे केवळ आयकर, ईडीचा ससेमिरा टाळण्यासाठीच भाजप पक्षात प्रवेश करत आहेत, हे आता सर्वज्ञात झाले आहे. धुळे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष तथा साक्री तालुक्याचे स्वतःला नेते म्हणून घेणाऱ्या तो नेता सध्या चर्चेत आहे. या नेत्याने आणि त्याच्या मुलाने काँग्रेस पक्षात असताना हिंदुत्वविषयी कधी जागरूकता दाखवली नसल्याची चर्चा आहे. मात्र या पिता पुत्रांनी भाजप पक्षात प्रवेश केल्यानंतर याचं हिंदुत्व जागे झाले आहे. या नेत्याच्या पुत्राला तर खासदारकीचे डोहाळे लागले आहेत, म्हणूनच की काय स्वतःचा तालुका सोडून शेजारी असलेल्या मालेगाव तालुक्यात हिंदुत्व याविषयी प्रेम दाखवत एका धार्मिक मिरवणुकीचे आयोजन केल्याची चर्चा सुरू आहे. या अगोदर एवढं हिंदुत्व या पिता पुत्रांनी का दाखवलं नाही, अशी देखील कुजबूज धुळे जिल्ह्यात सुरू आहे. स्वतःच्या मतलबासाठी पक्ष बदलणाऱ्या या पिता पुत्राच्या बेडगी हिंदुत्वविषयी विरोधकांनी देखील टीका करायला सुरुवात केली आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.